सगळ्या डिझाईन आहेत आपल्याकडे, असं एक साच्यामधलं नाही, सगळं सगळं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे दहा वाजलेत आणि आम्ही आज चाललो आहे कुंबळे गावामध्ये. महालक्ष्मी कला केंद्र आहे, तिथे गणपती आता आलेले आहेत बुकिंगसाठी. तर आपण जाणार आहोत बुक गणपती बुकिंग करण्यासाठी. आपल्या मित्राचा गणपती आहे, तर तो बुकिंग करण्यासाठी आपण आज जाणार आहोत. आणि ग- बरेचसे गणपतीसुद्धा आलेले आहेत, ते बघणारसुद्धा आहोत. तर गणपतीच्या सुंदर अशा मूर्त्या आलेल्या आहेत, तर ते आपण आज बघायला जाणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर चला आता जाऊया कुंबळे गावामध्ये.
काय बोलेल तो घेत काय बोलेल.
तर आता आम्ही निघालो आहे गाडीनी. सोबत आहे ओमकार आहे, ऋषा, शुभम. काय
देवाच्या डोंगरावर
आता नको,
मग कधी उद्या चाललाय मी उद्या.
तू कुठे चाललायस?
दिल्ली.
ओमकार खाणार आहे का वडापाव?
खाणार हाय का? खाणार.
एक नंबर चटणी भारी असते हा इथली. हिरवी चटणी आहे ना, ती मस्त असते. आणि वडापाव पण एक नंबर. चला या खायला. तुला दोन गाडी आहेत आणि तिकडनं जरा आता ते गाडी इथेच कुठं तरी गाडी लावूया.
Kokankar नमस्कार.
नमस्कार.
साहेबांनी फोन केलेला ना?
हां, भाऊजीने केलेला. म्हणजे तिकडे पण आहेत का काही?
हो
इथेच गेल्या वर्षी पण इथे होता ना?
हा, गेल्या वर्षी होता इथे.
आम्ही कसं घालतो, आमचं बघ आमचा बघ कसा येतो, आमचा बघ कसा येतो. मी आता तर मी डवसा करून निघाल.
इकडे बघा फेटा. ही किती फुटाची मूर्ती आहे?
सव्वा दोन फूट.
सव्वा दोन फूट. छान आहे एकदम, एक नंबर वाटते ना असं.
हातान हातान सोन्यांचा बांगडी बघ.
आपल्याला कुणा कोणाची बुक करायची आहे?
आपल्याला मयूरची, मयूर राटे.
फेटेवाले फेटेवाले.
हां बोलला तो.
हो, मूर्ती अजून आल्या नाहीत आपल्या.
किती किती फुटाची लावायची?
मयूरला फोन लाव एकदा.
मयूर हटीची पेटेवाले सांगितलं.
हां हां. ही मूर्त्या कुठून आणता तुम्ही?
हमरापूर
अमरापूर, तो पेन साईडला ना तिकडे.
पेन साईडला. काही मूर्त्या पेंटिंग आपल्याकडे झाल्या त्यावेळेला.
पेंटिंग पण केलं का तुम्ही?
हो हो, तिकडे आता पेंटिंग आपल्याकडे झालेलं आहे.
पण छान मूर्ती आहे. हे पण बघा किती छान गणपतीची मूर्ती आहे.
ते शंकर
पूर्ण घरच भेटलंय ना?
हा, घर घर.
तुमचंच घर आहे?
हा, खास आता ह्यासाठीच बनवलं गणपतीसाठी.
ओके, गणपतीसाठी.
ही पेंटिंग सगळी इकडे झाली मूर्त्यांची.
ह्या सर्व मूर्तींची. हां, ही ते हे पेंटिंग तुम्ही घरी केले?
होय होय, आमचा पेंटर पेंटचा आलेला.
हा आपल्या चिंबोऱ्या आहे ना,
ओके. हां, खेकड्यावरती आहे.
तो चिंबोरा, तो चिंबोरा
एक नंबर मूर्ती आहे ही. ही किती फुटाची आहे?
ही दोन फुटाची आहे. ओरिजिनलच ना?
हां, एकदम खेकडा ओरिजिनल वाटतो. एक नंबर वाटते मूर्ती. ते आखणी वगैरे त्यांचीच असते.
हा, अग्नी वगैरे तोच करतो. कामदारच तिथला आहे आमचं.
हां, ती दाखवा माशावरती.
दोन मासे आहेत, मध्ये शिंपळी आहे.
मध्ये.
ही किती फुटाची आहे?
ही दोन फुटाची.
बुकिंग झाले वाटतं ही.
नाही, हो झाले. अजून आहेत त्यातले चार पाच पीस.
एक नंबर आहे.
इकडे लगेच पीस गेले. जास्त आदिवासी वाडीतल्या लोकांनी जास्त घेऊन गेले.
हां हां बरोबर.
खेकडे मासे तर काय ठेवतच नाही ते. साई मंदिरे बघितले?
नाही, ती दाखवा एक.
आहेत आता आपल्याकडे अडीचशे तीनशे मूर्ती आहेत.
टोटल सहाशे आस म्हणजे सहाशेच्या आस.
सहाशे आपण विक्री करतो, सहाशे तीस मूर्ती.
ओके. इथे आणि त्या गाल्यामध्ये पकडून आहेत.
आता तीनशे मूर्ती आहे.
ओके.
अजून आपली गाडी येणार आहे.
बघा, ही साईबाबांचं मंदिर आहे ना हे?
हम्म, हम्म.
ही पण एक नंबर वाटते मूर्ती.
एक फुटी
आपल्या सगळ्या डिझाईन आहेत आपल्याकडे, एक साच्यामधल्या नाही सगळ्या.
एकदम सुंदर आहे दिसायला.
आल्यानंतर लोक खुश होऊन जायला पाहिजे. इकडं. नमस्कार, माझं नाव रवींद्र रामचंद्र दळवी. मी महालक्ष्मी कला केंद्र नावाने गणपती व्यवसाय करतो. माझा महालक्ष्मी कला केंद्र कुंबळे हा आज पंचक्रोशीमध्ये माझं नाव झालेलं आहे.
कुंबळे.
महालक्ष्मीच्या आई महालक्ष्मीच्या नावाने मी गणपती कारखाना खोलला आणि मला माझी प्रगती महालक्ष्मीने केली. आज आजपर्यंत माझ्याकडे आता चारशे पाचशे गणपती आहेत. माझे गणपती मंडणगड, दापोली, पोलादपूर, खेड या ठिकाणी सगळीकडं माझ्याकडे सेल होत असतो. आजपर्यंत आपण पाचशे रुपयापासून तर आपण पाच हजारपर्यंत मूर्त्या विकत असतो. आणि माझे पेंटर हे पे अमरापूरचे आहेत, पेंटिंग करायला इथे येतात. माझे मी असतो, माझी छोटी मुलगी असते, आम्ही कामं करत असतो हे गणपतीच्या व्यवसायामध्ये.
ओके. आणि सर्व मूर्त्या पेनमध्ये पेनमधून येतात.
आपल्या पेणमध्ये काही मूर्त्या आपल्या मातीच्या सुद्धा आहेत, शंभर मातीच्या मूर्त्या आहेत, पण मातीच्या मूर्त्या इथेच पेंटिंग होतात, इथूनच तयार होतात.
ओके.
आता ह्या बहुतेक मूर्त्या आहेत त्या एक तीनशे चारशेच्या आसपास आहेत.
हा, येणार आहेत.
अजून मूर्त्या येणार आहेत, तर त्या पण आपण बघूच. आणि जर कुणाला गणपतीची मूर्ती ना बुकिंग करायची असेल ना तर लवकरात लवकर करून घ्या, कारण भरपूर अशा मूर्त्या मी आता बघितल्या ना त्या बुकिंग झालेल्या आहेत आणि एकदम छान छान मूर्त्या आहेत, बघण्यासारख्या मूर्त्या आहेत आणि आवडतील सुद्धा तुम्हाला.
हो.
इथे आलात ना, एकदा बघून गेलात ना तर तुम्हाला मूर्त्या आवडतील. तर नक्की तुम्ही यांच्या कारखान्याला भेट द्या.